बापूंचा अपघात झाला. आता बापू अपघात झाला राजकारणी हे मान्य आहे, पण ते सुद्धा माणूस आहे ना, त्यांना पण भावना असतील ना, तर त्यांच्या भावनांना ठेच पोहोचायचं आहे, मग तुमच्यावरती संस्कार मानावं लागेल का?
असं बोलून नाही जमणार, काही बी बोलायचं त्याला तथ्य नाही.
आजची घटना झाल्यानंतर संपूर्ण तालुक्यातून हळहळ व्यक्त करण्यात आली.
दुःखाचे धावून येतात माणूस त्याच्याच मागे राहतो ना.
एका कॅबिनेट मंत्र्याच्या मुलाचा अपघात झाल्यानंतर तोही कळत न कळत समजा 10 दिवस ते उपाशी, वेळेवर त्यांना जेवणाचं त्यांचा टाइम टेबल नाही आहे आणि अशा परिस्थिती त्यांची झोप नसल्यामुळे त्यांना भोवळ आली आणि ते पडले. जर याचं तुम्ही राजकारण करू शकता तर तुम्ही उद्या जर सत्तेवर आले तर तुम्ही सर्वसामान्यांसोबत काय काय नाही करणार.
आणि आम्ही सगळी जनता मीच बाप्पू या हिशोबाने आम्ही काम करणार आणि बाप्पूला निवडून आणणार.
भुमरे कुटुंबांनी आणि स्वतः विलास बापूंनी सुद्धा या तालुक्यासाठी रक्त आटवलंय.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विधानसभा निवडणुकीचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये. आणि सध्या आपण आलेलो आहोत मुद्दलवाडी या ठिकाणी. या ठिकाणच्या नागरिकांचं नेमकी काय मत आहे, विधानसभा पैठण विधानसभा क्षेत्रामध्ये हे एकूणच परिसर येतो. मात्र या परिसरातील जे नागरिक आहेत त्यांच्या समस्या सुटल्या आहेत का? आगामी काळामध्ये नेमकी कोणाला संधी देणार आहे? उबाठा शिवसेनेकडून या ठिकाणी दत्ता गोरडे यांना संधी देण्यात आली आहे, तर दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेकडून आपण जर बघितलं तर विलासबापू भुमरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर त्याआधी संदीपान भुमरे जे की 5 टर्मचे आमदार या मतदारसंघाचे राहिलेले आहेत, त्यांना संधी देण्यात आलेली होती. मात्र आता त्यांच्या पुत्राला संधी देण्यात आली आहे. पुन्हा एकदा या ठिकाणची संधी जे आहेत जनता भुमरेंना देणार का, ते थेट जनतेकडून जाणून घेणार आहोत. दादा, स्वागत आहे. सर्वप्रथम नाव सांगा.
मी सुनील वासुदेव शेळके, बोरगाव राहणार.
तर काय एकंदरीत सध्या तुमच्या मतदारसंघाची परिस्थिती आहे, काय वाटतंय तुम्हाला, काय विकास कामं झालेत आणि काय बाकी?
कामं पैठण तालुक्यामध्ये भरपूर झाली. कार्यकर्ते बी सगळे खुश आहे काय कामाला हे बघून सनी. अहो, प्रत्येक गावामध्ये सिमेंट रस्ते, फ्लोअर ब्लॉक रस्ते. माझ्याच गावाचं जर ठरलं तर 3.25 कोटी रुपये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून भुमरे साहेबांनी दिले.
तर एकीकडे विरोधक म्हणतात की फक्त कार्यकर्तेच त्यांच्या कामाचं कौतुक करतात, सर्वसामान्य
सर्वसामान्य बी करते ना. रातची बे रातची आमच्या गावातले लोक इकडं ढोरकीन झालं, इसरवाडी झालं, इकडं मुक्कामाला राहायचे रस्ते हवं, रस्ता चांगल्या नसल्यामुळं. अहो, आता सगळे लोक आमचे ढाकीफळ झालं, बोरगाव झालं, 74 जळगाव झालं, लवगाव झालं, तिथपर्यंत लोक येते, तेवढे पण नाव घेते. अहो, हे रस्ता झाल्यामुळं आम्ही इकून पहिलं ढोरकीन मार्गे जावं लागत होतो, पण आता इकडे येऊ लागलो आम्ही इसरवाडी ह्या भागात. आणि त्यांचं बी येण्या जाण्याचं टायमिंग वाचला, पेट्रोल वाचलं, सगळं हे फक्त भुमरे साहेबामुळं, विलास बापूमुळं शक्य झालं. हो.
नक्कीच. मला एक सांगा, गेल्या सलग 5 वर्ष म्हणजे 25 वर्ष आपण जर बघितलं तर संदीपान भुमरे यांना संधी दिली का? 25 वर्ष तुम्ही त्यांना संधी दिली, असे काय विकास कामं केले?
विकास कामं केले, परत सुख दुःखात धावून येते ते आमचे नेते.
त्यामुळं आम्ही तर संधी विलास बापूला देणार. मला पॅरलेस झाला होता. माझ्या मित्रांनी त्यांना फोन केला का म्हणे बाप्पू म्हणे लाला पॅरलेस झाला. ते म्हणे कोणत्या हॉस्पिटलला नेऊ राहिले त्यांना, ते म्हणे सिटी केअर. लगे माझ्या जायच्या पहिले त्यांचा PA तिथं हजर. मला सगळे स्टेटमेंट भेटली, सगळं भेटली. सुख दुःखाचे धावणे त्या माणूस त्याच्याच मागे राहतो ना. आणि विकास कामाचं बोलायचं तर विकास तर आमच्या इथं काही राहिलेला नाही आहे, सगळं झालेलं आहे. प्युअर ब्लॉक, सिमेंट रस्ते, सभा मंडप, शादी खाण्याला पैसे दिले, सगळं म्हणजे जात भेद काही पळत नाही, ते सगळंच विकास झालेला आहे आमचा.
दुसरीकडे विरोधक तर सातत्यानं म्हणतात की भुमरे कुटुंबियांनी स्वतःचा विकास केला, एका कारखान्याच्या चपराशापासून तर आता आपण जर बघितलं तर डिफेंडर मध्ये फिरणारा नेता झाला.
नाही नाही, हे चुकीचं आहे लोकांचं बोलणं. विकास केला लोकांना दिसतंय ना. पहिले तर चालता येत नव्हतं पै पै, आता लोकांना चालता येतं, सगळं येतं. पहिले आता आमची दल्ली परिस्थिती अशी होती एक 6 वर्षापूर्वी का लोकांना ड्युटीला पाऊस पडला तर लोकांना ड्युटीला जाता येत नव्हतं, पण आज ते सिमेंट रस्ता 2 मिनिटात रोडवर येते.
काय सांगाल दादा, काय वाटतं दत्ता गोरडे निवडून येतील की विलास बापू?
विलास बापू भुमरे निवडून येणार आहेत. ते सगळ्याच्या सुखादुःखात राहतात, अहोरात्र फिरतात, लोकांना काही गरज पडली तर ते स्वतः सहकार्य करतात, त्यामुळे विलास बापू भुमरे निवडून येणार.
बरं, मला एक सांगा, हा भाग झाला की त्यांच्या आटोक्यामध्ये येतो, पण हा जो विकास आहे हा संदीपान भुमरे यांनी केलेला होता, मग अशा वेळी जनतेनं विलास बापूंना का संधी द्यावी, कारण ते सभापती असताना त्यांनी काय केलं?
विलास बापू बांधकाम सभापती असताना तीर्थक्षेत्र विकासांचा विकास असेल, तालुक्यांचा विकास असेल, असं खूप मेहनत घेऊन त्यांनी पुढाकार घेऊन तालुक्याचा विकास केला आहे. संदीपान पाटील भुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली साहेब मिनिस्टर मंत्री असताना स्वतः विलास बापू भुमरे स्वतः प्रत्येक गावाशी, कार्यकर्त्याशी, सरपंचाशी, सर्वसामान्याशी फोन चर्चा करून तुमच्या गावात काय पाहिजे काय नाही पाहिजे हे माहिती घेऊन त्या गोष्टीचा विचार करून त्या गोष्टीचा विकास करून घ्यायचा. रस्त्याचा असेल, ड्रेनेजचा असेल, कुठल्या गावाचा सामाजिक असेल, कुठल्याही गोष्टीचा असो.
धन्यवाद दादा, स्वागत आहे तुझं. विलास बापूंनी किंवा संदीपान भुमरेंनी तरुणांसाठी काय केलंय, काय वाटतं?
भरपूर पैकी.
बरं, दत्ता गोरडे की विलास बापू भुमरे, कोण निवडून यायला पाहिजे, कोण भावी आमदार असेल?
विलास बापू भुमरे.
का विलास बापू?
त्यांनी चांगले कामं केले, विकास केला.
बरं, किती 4 वर्षामध्ये दत्ता गोरडेला तुम्ही आपल्या मतदारसंघात बघितलं का?
नाही, कधीच नाही.
नक्कीच. सर स्वागत आहे, सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
सर, माझं नाव संतोष बाबासाहेब घुले, राहणार श्रीरामनगर, मुदलवाडी.
मला एक सांगा की वेगवेगळ्या विषयांवरती सध्या आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या झडताना बघायला मिळतात. सलग 25 वर्ष या ठिकाणी संदीपान भुमरे यांना पैठणच्या जनतेनं संधी दिली, का दिली ही संधी, नेमकी काय?
आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगतो, जर एखाद्या माणसाने काम केलं नाही तर त्याला पुन्हा जनता संधी देते का? नाही देत. पण साहेबांनी 25 वर्ष तालुक्यातल्या प्रत्येक गावात काम करायचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात सर्वात गोष्ट म्हणजे काय का आमची इथं सगळ्या गोष्टीचा सलोखा राखलाय. म्हणजे इथं कुठेही साहेबाकडून एकदम सेक्युलर माइंडचा माणूस संदीपान भुमरे जर म्हणलं तर महाराष्ट्रात जर सेक्युलर माइंडचा माणूस म्हणलं तर संदीपान भुमरे. या तालुक्यात कधीही जातीय दंगल नाही, सगळे सगळे गुन्ह्यागोविंदाने एकोपाने राहतात. आणि राहिले प्रश्न, साहेब 5 वर्षात, ह्या शेवटच्या 5 वर्षात मंत्री झाले, तर त्या 5 वर्षात साहेबांनी 25 वर्षाचा बॅकलॉग पूर्ण भरून काढला. प्रत्येक गावात काम केले आणि ताटमानेने रोजगार असो, MIDCचा प्रश्न असो, त्यांनी वेळोवेळी विधानसभेमध्ये मांडला. आताच तुम्ही नुकत्याच पहा, या DMIC मध्ये साहेबांच्या प्रयत्नातून 2-3 कंपन्या आपल्या DMIC मध्ये आल्या. असा माणूस जर जनतेच्या आपल्या मतदारसंघात काम करत असत तर त्यांच्या मुलाच्या पाठीमागे राहण्यास काही हरकत नाही हो, मी तर या मताचा आहे.
पण जनता किंवा विरोधक हे म्हणतात की तो विकास जो आहे तो संदीपान भुमरेंनी केलाय, विलास बापूंचा.
बापू ज्यावेळेस बांधकाम सभापती होते तर ज्यावेळेस बांधकाम सभापती असताना बापूंनी या जिल्ह्यात प्रत्येक गावात, या जिल्ह्यात त्या सोडून पण पैठण तालुक्यातील प्रत्येक गावात बापूंनी काम देण्याचं म्हणजे काम प्रयत्न केलेला आहे कामाचा. तुम्ही काही ते सभामंडप असो किंवा सिमेंट रस्ता असो, या गोष्टी बापूंनी वेळोवेळी फॉलोअप घेऊन प्रत्येक सरपंचाच्या विश्वासात घेऊन हे कामं केलेले आहेत.
नक्कीच. दादा, तुमचं नाव सांगा आणि तुमच्या सुखादुःखात कामी येणारा नेता.
माझं नाव कृष्णा रोडे, मी मूळ मुदलवाडीचा रहिवासी आहे. आणि सुखादुःखाचा जर विचार केला तर अख्ख्या महाराष्ट्रात जर विचार केला तर सुखदुःख हा जर विषय जर काढला तर कोणता नेता, तर त्याच्यात सगळ्यात एक नंबर नाव जर कोणाचं येतं संदीपान पाटील भुमरे साहेबांचं. साहेबांना फक्त खासदार किंवा आमदार किंवा मंत्रिपद हे नाही, लोकांनी त्यांना उपाधी दिली लोकनेता म्हणून. मुंडे साहेबांनंतर जर कोणता नेता महाराष्ट्रात लोकप्रिय झाला ना तर संदीपान पाटील भुमरे साहेब.
बर, काय वाटतं, ते तुमच्या सुखादुःखात कामी आलेले आहेत. आज बापूंचा अपघात झालाय तर वाटतं जनता देखील त्यांच्या दुःखाच्या काळामध्ये साथ देईल आणि त्यांना निवडून?
100% भुमरे कुटुंबांनी आणि स्वतः विलास बापूंनी सुद्धा या तालुक्यासाठी रक्त आटवलंय. समजा त्यांचा जो दिनचर्या आहे ते सकाळी 6 वाजल्यापासून अलर्ट असतात. जशी दवाखान्यात आपली OPD असते ना, तशी OPD ते 6 ते 7 वाजता त्यांच्या घरासमोर चपलाच्या रांगा लागलेल्या असतात. कारण लोकांना अपेक्षा आहे की हा माणूस आपल्यासाठी काहीतरी करू शकतो आणि हेच कुटुंब काहीतरी करू शकतं. त्यांनी आपलं संपूर्ण जीवन जे आहे ना त्याचं पैठण तालुक्यासाठी आणि संभाजीनगर जिल्ह्यासाठी व्यतीत केलंय.
पण एकीकडे विरोधक
त्याच्यामुळं आजची जी घटना झाली ना साहेब, मी तुम्हाला सांगतो, आजची जी घटना झाली, जसं सकाळी सगळ्यांना मेसेज आणि कॉल आलेत की बापू सकाळी भोळ आल्याने पडलेत. कारण 10 दिवसापासून बापू प्रत्येक गावात 35 वर्षापासून ते समजा तालुक्यात सक्रिय आहेत, तर त्यांना गावं माणसं नवीन नाही आहेत. पण ते शेवटी निवडणूक लागली आणि प्रचार आहे, तर आपलं काम असतं की आपण शेवटच्या टोकापर्यंत पोहोचणं. आपल्यामुळं असं व्हायला नको की आपण त्या माणसापर्यंत पोहोचू शकलो नाही, ही भावना घेऊन चालणारं भुमरे कुटुंब आहे आणि विलास बापू आहेत. आजची घटना झाल्यानंतर संपूर्ण तालुक्यातून हळहळ व्यक्त करण्यात आली. राजकारण हा वेगळा विषय, परंतु इतका संवेदनशील विषय असताना सुद्धा विरोधकांनी आज सोशल मीडियावरती अत्यंत अश्लाघ्य भाषेत त्याचा अपप्रचार केला आणि अफवा पसरवल्या की वेगवेगळे विषय मांडलेत की घटनाच झाली नाही असं त्यांना सिद्ध करायचं होतं. परंतु असा मूर्खपणा करण्याचं धाडस त्यांनी केलं. याच्यामुळं आजच्या या घटनेमुळं तालुका एका ठिकाणी समजा दुःख व्यक्त हळहळ व्यक्त करीत असताना बापूसाठी विरोधकांना अक्षरशः सर्वसामान्य जनता ही फैलावर घेते. प्रत्येक जणाचं आज मत झालं आहे की राजकारणापुरतं राजकारण मर्यादित पाहिजे, परंतु जर तुम्ही वैयक्तिक पातळीवरती जाऊन जर कोणाचा बापूंचा अपघात झाला, आता बापू अपघात झाला राजकारणी आहे मान्य आहे, पण ते सुद्धा माणूस आहे ना, त्यांना पण भावना असतील ना, तर त्यांच्या भावनांना ठेच पोहोचत आहे, मग तुमच्यावरती संस्कार मानावं लागेल का? शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांचं नाव घेतात आणि शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या भूमीमध्ये जर कुठल्या अशा ज्या माणसाने आपलं आयुष्य खपवलं त्या माणसाला जर असा अपघात झाला तर तुम्ही थोडीशी वैचारिक भूमिका ठेवा ना. राजकारण करायला आपल्याला 100 ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी तुम्ही राजकारण करा, तुम्ही भाषणं करा, तुमच्या भाषणाला कोणी अडवणूक करत नाही, लोकशाही प्रत्येकाला हक्क आहे. परंतु जर तुम्ही अशा पद्धतीनं जर का वैयक्तिक पातळीवरती जाऊन त्या माणसाच्या दुःखात सामील न होता त्या दुःखाचं समजा तुम्ही एक प्रोग्राम तयार करताय आणि त्याच्यावरती जाऊन जर तुम्ही एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करताय तर 100% पैठण तालुका विसरणार नाही आणि तुम्हाला उद्या 3 दिवसानंतर 20 तारखेला याचं जो काही परिपाक आहे तो 100% दिसल्याशिवाय राहणार नाही. बापू प्रचंड लीडना निवडून येणार, याच्यात काही विषयच नाही.
नक्कीच एकीकडे बापू प्रचंड लीडनं निवडून येतील असं यांनी मत जरी व्यक्त केलं असलं तरी दुसरीकडे मात्र विरोधकांकडून सांगितलं जात आहे की बापूंचा पराभव होणार होता म्हणून हे सहानुभूती मिळवण्यासाठी सर्व काही रचलेली ही घटना आहे, त्यांचा अपघात होणं वगैरे, काय वाटतं?
विरोधकाचं हे ना षडयंत्र आहे. विरोधक आरोप प्रत्यारोप बापूवर करतच राहतात, कारण की बापूंनी पैठण तालुक्यात असं कोणतंही गाव नाही, असं कोणताही तरुण नाही की त्या तरुणाच्या, सर्वसामान्याच्या, शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, कष्टकऱ्यांच्या बापू संपर्कात आहेत. त्यामुळं विरोधक त्यांच्यावर आरोप करतात, प्रत्यारोप करतात, पण बापूने या पैठण तालुक्याचा विकास सर्वसामान्यापर्यंत नेऊन पोहोचलेला आहे. बापूंनी जनता दरबारात जो चालला होता बापूचा 5 वर्षे, या जनता दरबारात शेतकरी असू द्या, तरुण वर्ग असू द्या, यांचे अनेक प्रश्न बापूंनी सॉल्व्ह केलेले आहेत.
बरं वाटतं तुम्हाला जे काही विरोधक सध्या म्हणतात की सहानुभूती मिळवण्यासाठी हा अपघात दाखवलाय बापूंचा, हे योग्य आहे अशी टीका?
नाही नाही, ही अत्यंत चुकीची टीका आहे. बापूला खरोखर म्हणजे दुःखद घटना आहे तालुक्याची. बापूला रातोरात म्हणजे अनेक दुःखाला बापूच्या लोकांसाठी झटतात, अहोरात्र प्रयत्न करतात, सर्वसामान्यासाठी रात्रंपाठ एक करतात आणि अशी टीका करणं योग्य नाही असे मला वाटतं.
नक्कीच. दादा काय सांगाल, खरं तर तुम्ही एक घटना सांगितली तुमच्या आयुष्यातली की तुमचं दुखलं तर तुमच्या आधी त्या हॉस्पिटलमध्ये होते, आज त्याच बापूंचा अपघात झालेला आहे, ते देखील हॉस्पिटलमध्ये आहेत. मात्र विरोधक म्हणतायत की हे सगळं केलं हे फक्त निवडून येण्यासाठी केलेलं आहे, सहानुभूती मिळवण्यासाठी.
नाही, चुकीचं बोलतात विरोधक. बाप्पू सारखा माणूस होणे नाही आणि आम्ही सगळी जनता मीच बाप्पू ह्या हिशोबाने आम्ही काम करणार आणि बाप्पूला निवडून आणणार.
पण ही टीका करणं योग्य वाटतंय त्यांची?
नाही, योग्य नाही ना टीका करणं.
तुम्हाला काय वाटतं साहेब?
नाही, योग्य तर अजिबात नाही. कोणी असं हातानं बघा ना, कोणी जखम करून घेईन का हातानं? कोण सगळ्याला जास्त त्याचा जीव प्यार असतो ना.
असं बोलून नाही जमणार. काही बी बोलायचं त्याला तथ्य नाही ना. ॲक्च्युली ते दवाखान्यात बी आहे ना. हं? आणि ते येणारच आहे ना दवाखान्यातूनच, समोर व्हिडिओ कॉल हो, काही हो, न्यूज मार्फत हो, येणारच आहे ना बाहेर, संपर्क साधणारच आहे ना ते. जरी त्यांना फिरता नाही आलं ना तरी बी दवाखान्यातून ते संपर्क साधणारच आहे. मतदाराशी झालं, कार्यकर्त्याशी झालं.
बरं का, की काही गेल्या काळामध्ये 4 वर्षामध्ये दत्ता गोरडे कधी तुमच्या परिसरात आले, तुमच्या समस्या?
नाही, एकदा बी नाही. मागची विधानसभा तर डायरेक्ट ही विधानसभा. हो, हे 5 वर्षाचं.
काय सांगाल दादा, या संवेदनशील विषयाला राजकारण गुंतवलं जातंय, राजकीय रंग दिला जातोय, अशा विरोधकांना तुम्ही काय सांगाल?
माझी विरोधकांना एकच विनंती आहे की तुम्ही राजकारणापुरतंच राजकारण करा. जर तुम्ही अक्षरशः वैयक्तिक खालच्या पातळीवर जाऊन वैयक्तिक जीवनातील उणे दुणे जर काढत असाल आणि तुम्हाला सर समोरच्याचं दुःख जर समजत नसेल, तर तुम्हाला एका महायुतीच्या उमेदवाराचं, एका कॅबिनेट मंत्र्याच्या मुलाचा अपघात झाल्यानंतर तोही कळत न कळत समजा 10 दिवस ते उपाशी, वेळेवर त्यांना जेवणाचं त्यांचा टाइम टेबल नाही आहे आणि अशा परिस्थिती त्यांची झोप नसल्यामुळे त्यांना भोवळ आली आणि ते पडले. जर याचं तुम्ही राजकारण करू शकता तर तुम्ही उद्या जर सत्तेवर आले तर तुम्ही सर्वसामान्यांसोबत काय काय नाही करणार, याचं हे मला तर वाटतं हे मोठं ज्वलंत उदाहरण असू शकतं.
नक्कीच, धन्यवाद. एकंदरीतच मित्रांनो, सध्या आपण पैठण तालुक्यातील मुद्दलवाडी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणच्या जनतेनं ज्या आहेत त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. जरी अपघात होऊन विलासबापू भुमरे हॉस्पिटलमध्ये असले तरी देखील मतदारसंघावरती तितकीच पकड आजही आहे आणि जनतेच्या मनावरती ते राज्य करताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये विजयी गुलाल हा बापूच उधळणार असल्याचा विश्वास या ठिकाणच्या जनतेला आहे. मात्र आगामी काळामध्ये काय होतं हे बघणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे बघत राहा NRT News Marathi. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थांबूया तिथं. धन्यवाद.